मी सुगाव गावची लोकनियुक्त सरपंच डॉक्टर सौ अनुप्रिता विराज शिंदे. आज आमच्या गावामध्ये कैलासवासी श्री गणेश मधुकर देशमुख यांच्या निधनानंतर पहिल्यांदाच शोकसभा आणि ग्रामसभा घेण्यात आली. त्यामध्ये सर्व परिस्थितीचा विचार करता घडलेली घटना ही अत्यंत दुर्दैवी होती. त्याच्यामध्ये एस डी आर एफचे जवान आले होते आणि त्यांना मदतीसाठी आदल्या रात्रीपासून श्री मधुकर देशमुख हे कार्यरत होते. माणुसकीच्या नात्याने त्यांनी त्यांना सर्व मदत केली आणि त्यानंतर जेव्हा ही घटना घडली त्या तेवीस तारखेला त्यांनी जवानांच्या बरोबरीनं देशासाठी त्यांच्याबरोबर ते कामास गेले. त्यांनी घटनास्थळ दाखवण्याची विनंती केली पी एस I Shri शहीद शिंदे साहेबांनी. त्यावेळेस त्यांनी त्यांच्याबरोबर बोटीमध्ये बसून घटनास्थळ दाखवण्यासाठी ते गेले आणि त्यामध्ये त्या भोवऱ्यामध्येच त्या सर्वांचा चौघा जणांचा दुर्दैवी अंत झाला. ही घटना आमच्या सुगावकरांसाठी अतिशय खेददायी, दुःखदायी आहे. याच्यामध्ये आम्ही आमच्या गावचा सुपुत्र गमावलेला आहे आणि त्याचबरोबर आमच्या एस डी आर एफचे चार जवान, तीन जवान हे सुद्धा याच्यामध्ये मृत्युमुखी पडलेले आहेत आणि त्या ते मृत्युमुखी पडण्यासाठी आज सुगावमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा शोकसभा आयोजित केलेली होती. या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही अत्यंत दुःखामध्ये आहोत. आज आम्हाला आमच्या पुत्र गमावल्याबरोबरच तीन एस डी आर एफचे जवान गमावल्याचे सुद्धा फार मोठं दुःख आहे. अशा दुःखामध्ये असताना आम्ही आज ग्रामपंचायतच्या वतीनं आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं असे ठ ठराव केलेले आहेत की ह्या ठरावामध्ये श्री कैलासवासी श्री मधुकर गणेश मधुकर देशमुख यांना देशासाठी त्यांनी वीरत्व पत्करलेलं आहे, म्हणून त्यांना शहीद ही शहीद हा शहीद घोषित करण्यात यावं आणि शहीदांसाठी जी काही त्यांना शासनाकडून लाभ मिळतो सर्व शहीदांना तोच लाभ त्यांनासुद्धा मिळावा अशी आम्ही शासनाकडे मागणी करत आहोत. त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी जेव्हा ना पालकमंत्री श्री राधाकृष्णजी विखे साहेब, त्याचबरोबर माजी आमदार श्री वैभवरावजी पिचड, आजी आमदार सध्याचे आमदार श्री किरणजी लहामटे यांनी घटनास्थळी त्यावेळेस श्री बाळासाहेब थोरात यांनी घटनास्थळी तात्काळ भेट दिली आणि भेट घटनेचं गांभीर्य जाणून घेऊन त्यांनी सर्व यंत्रणा हलवली आणि त्या यंत्रणेमार्फत त्यावेळेस जी जी मदत गरजेची होती ती ती त्यांनी त्यावेळेस केलेली आहे. आज ह्या घटनेमध्ये दोष कोणाचा जरी असला तरी आपण चार जवान गमावलेले आहेत. अशा वेळेस ह्या स्वरूपाला राजकीय स्वरूप न आणून देता एक माणुसकी म्हणून तुम्ही या सगळ्या घटनेकडं पाहणं अपेक्षित होतं, परंतु काही कर काही कार्यकर्त्यांनी ह्या ठिकाणीसुद्धा या दुर्दैवी घटनेला समोर करून एक फार विचित्र प्रकारचं त्यांनी राजकारण सुरू केलेलं आहे. ज्या दिवशी पालकमंत्री आमच्या गावामध्ये आले त्यावेळेस त्यांनी आम्हाला त्यावेळेस सांत्वना दिली, प्रत्यक्ष घटनास्थळी गेले, प्रत्यक्ष त्या कुटुंबियांची भेट घेतली आणि मानवंदना देऊन त्या तीन शहीदांचं त्यांनी त्यावेळेससुद्धा तिथे सांत्वन केलं आणि त्यानंतर त्यांना जेव्हा तिथं घेराव घालण्यात आला त्यावेळेस आमच्या गावातला एकही व्यक्ती तिथं मज अजिबात हा हजर नव्हता. तो व्हिडिओ पाहिला तो आता क्षणी आमच्या लक्षात आलं का हे कुठून तरी दुसरे आणून आणि त्यांनी इथे हा काहीतरी प्रकार केलेला आहे. आणि ह्या गोष्टी जेव्हा लक्षात आल्या तेव्हा त्याच्या मागचे कोणी असतील त्यांना आमच्यातर्फे, आमच्या गावातर्फे आणि सरपंच म्हणून मी ह्या सर्व घटनेचा निषेध करत आहे आणि त्यांना आवाहन करत आहे की ह्या घटनेमध्ये केवळ माणुसकी या नात्याने पाहावं, त्याला राजकीय स्वरूप आणू नये आणि जी काही मदत आम्हाला पालकमंत्री असतील, खासदार, आमदार असतील, या सर्व लोखंडे साहेब असतील, ह्या सर्वांच्यातर्फे जी मदत मिळणार आहे त्यासाठी कोणत्याही प्रकारचं घाणेरडं राजकारण आणून त्याच्यामध्ये आम्हाला अडथळा आणू नये, ही मी त्यांना आज ह्या गोष्टीतून सांगू इच्छिते.